Bigg boss मराठीचा सीझन फाईव्ह आता सुरू झाला आहे आणि यावेळेस लाईट्स, कॅमेरा आणि ॲक्शनच्या जागी आपल्याला बघायला मिळणार आहे लाईट्स, कॅमेरा आणि राडा. आणि पहिला राडा जो सुरू झाला आहे तो झाला आहे वर्षाताई, आपल्या लेजंड Varsha usgaonkar आणि दुसरी एक कंटेस्टंट बरोबर. आणि ही जी दुसरी कंटेस्टंट आहे ना, ती आहे nikki tamboli. ती Bigg boss हिंदीमधली आहे आणि तिने खूप सगळं प्लॅनिंग करून ती आली आहे आणि जनता तिला माफ करणार नाही आहे, कारण वर्षाताईंचे फॅन्स त्यांना आता घरी जावंसं वाटतंय, कारण ती nikki tamboli एक अजेंडा घेऊन या घरात आली आहे. आणि तिचं आवाज जरी ऐकला ना तर माझ्या डोक्यात अशी सनक जाते ना. ती का बोलते, कशाला बोलते, कोणाला बोलते, तिला फक्त फुटेज हवी असते आणि काहीच हवं नसतं. आणि तुम्हाला हा व्हिडिओ इथपर्यंत आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून टाका प्लीज. आणि सीझन फाईव्ह सुरू होऊन नेमके दोन तीन दिवसच झाले, पण या बाईनी अशी ॲक्टिंग सुरू केली आहे की फुटेज घ्यायचं ती सोडतच नाही आहे. भांडण करायचं, लोकांमध्ये जाऊन आर्ग्युमेंट करायची आणि स्पेशली वर्षाताईंबरोबर कसं उलट बोलायचं आणि कसं त्यांना पाडून बोलायचं ते फक्त ती करते. वर्षाताईंचं आत्ता तरी अँगर मॅनेजमेंट सुरू आहे आणि ती सगळं खूप लाईटली आणि सगळं मॅच्युअरली घेते. पण तुम्ही कोणाला सपोर्ट करता हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडलं असेल आणि तुम्हाला पूर्ण एपिसोड वाईज रिव्ह्यू हवा असेल तर कमेंटमध्ये नक्की कळवा. Thank you.